नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सध्या फक्त दहावी पासवर भरती आलेली आहे. शिपाई हे पद असणार आहे. ऑफिशियल नाव याचं ऑफिस असिस्टंट पिऊन असणार आहे. बँक ऑफ बडोदामध्ये भरती आलेली आहे. जवळपास पाचशे जागा असणार आहेत. वेतन पण खूप चांगलं आहे. या पदाविषयीची संपूर्ण माहिती जसं की पात्रता, अभ्यासक्रम, वयोमर्यादा आणि अर्ज प्रक्रिया याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. चला बघा, बँक ऑफ बडोदा तर यांच्या मार्फत आलेली ही जाहिरात आहे. कोणत्या पदासाठी? ऑफिस असिस्टंट किंवा पिऊन किंवा आपल्या सोप्या भाषेत याला म्हणायचं शिपाई, पण हा कार्यालयीन सहाय्यक हे त्याचं ऑफिशियल नाव जे आहे तर ते असणार आहे. ऍप्लिकेशन हे तीन मे पासून सुरू होणार आहेत. अर्ज भरण्याची मुदत तीन मे पासून ते तेवीस मे पर्यंत जे आहे तर ते असणार आहे. तीन ते तेवीस मे पर्यंत जे आहे अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तर तो असणार आहे. पुढे रिक्त जागा किती आहेत? एकूण रिक्त जागा ज्या आहेत पूर्ण भारतात ते आहेत पाचशे. त्याच्यापैकी ज्या उमेदवारांना पाहिजे असेल की मला फक्त महाराष्ट्रच पाहिजे आहे तर त्यांनी महाराष्ट्रात जे आहेत तर त्या एकोणतीस एवढ्या जागा ज्या आहेत तर त्या आपल्याला बघायला मिळतात जे महाराष्ट्र स्पेसिफिक आहेत. पुढे पाचशे जागा आहेत. वयोमर्यादा काय आहे? अठरा ते सव्वीस. बाकी एस सी आणि एस टी यांच्यासाठी पाच वर्ष, ओबीसी यांच्यासाठी तीस तीन वर्ष वयामध्ये जे आहेत तर ती सूट इथं दिली जाऊ शकते. पात्रता काय असणार आहे? पात्रता हे फक्त दहावी पास म्हटलेलं आहे. काय? दहावी, बाकी काहीच पात्रता म्हटलेली नाही की इतक्या टक्क्यांनी पाहिजे तितक्या टक्क्यांनी पाहिजे. आणि पुढचं काय म्हटलं, तुम्हाला लोकल लँग्वेज आली पाहिजे. महाराष्ट्राच्या संदर्भात तुम्हाला मराठी भाषा जी आहे तर ती आली पाहिजे. म्हणजे एक चांगला त्यांनी इथं अट जी आहे टाकून दिलेली. म्हणजे नाही तर काय होतं की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जागा असल्यामुळे बाकीचे सगळे लोक महाराष्ट्रात अप्लाय करतात. तर तसं न होता यांनी इथं खूप महत्वाची गोष्ट एक टाकून दिलेली की तुम्हाला लोकल लँग्वेज जी आहे तर ती आली पाहिजे त्या राज्याची. पे स्केल किती असणार आहे बघा, एकोणावीस हजार पाचशे ते सदोतीस हजार आठशे पंधरा. आता बँकेचं पे स्केल थोडं वेगळं असतं. फॉर एक्झाम्पल जेव्हा तुम्ही स्टार्टिंगमध्ये जॉईन कराल तेव्हा एकोणावीस हजार पाचशे हे तुमचं बेसिक पे असेल. दर वर्षाला तुमचं इन्क्रीमेंट म्हणजे पहिले चार वर्ष इन्क्रीमेंट सहाशे पासष्ट रुपये ऍड होतील आणि चार वर्षानंतर तुमचं पेमेंट होईल बावीस हजार एकशे साठ रुपये. पुन्हा बावीस हजार एकशे साठ पाच वर्षामध्ये काय होतील, दरवर्षी आठशे तीस रुपये आठशे तीस रुपये आठशे तीस रुपये वाढ होईल आणि पुन्हा पाच वर्षानंतर तुमचं पेमेंट होणार आहे सव्वीस हजार तीनशे दहा. हे मित्रांनो काय असणार आहे, याला म्हणतात बेसिक पे. या बेसिक पेच्या हिशोबावरच पुढे काय काढला जातो तुमचा H R A, house rent allowances, D A काढला जातो, टी ए काढला जातो. तर हे सगळे कंपोनंट जे आहेत तर ते ऍड होत असतात. म्हणून तुमची जरी इथे एकोणावीस दिसत असली तरी तुम्ही पंचवीस हजार प्लस एवढी सॅलरी सुरुवातीला जे आहे तर ते इन हँड तुम्हाला मिळणार आहे. आणि ही सॅलरी तुम्ही शेवट होईपर्यंत तुमची सदोतीस हजार आठशे पंधरा म्हणजे त्यावेळी तुम्ही हमखास पन्नास हजार प्लस एवढी सॅलरी जी आहे तर ती तुमची होऊन जाते. पुढे वयोमर्यादा मी तुम्हाला आधी सांगितले अठरा ते सव्वीस, पाच वर्ष एस सी एस टी, तीन वर्ष ओबीसीसाठी सूट असणार आहे. बघा ऍप्लिकेशन फी किती असणार आहे इथं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, जे कोणी E W S plus O B C या प्रवर्गातील असतील त्यांच्यासाठी असणार आहे सहाशे रुपये. पुन्हा जे कोणी S C, S T, ex serviceman, physical disability person, त्याच्यानंतर वुमन, या सगळ्यांना काय फी असणार आहे फक्त शंभर रुपये प्लस त्यांना जे काही पेमेंट गेटवे चार्जेस असतील ते जे आहेत तर ते द्यावे लागतील. ओके, आणि ओपन. पुढे नोकरीचं ठिकाण तुमचं कोणतं असणार आहे बघा, location of posting. The place of posting will be depending upon the bank requirement from time to time. Candidate shall be placed any office of its branches in the state or U T for which candidate has applied. म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्रासाठी अप्लाय केलं तर महाराष्ट्रात तुमचं सिलेक्शन जे आहे तर ते कुठेही होऊ शकते, हे व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. तुमचा सुरुवातीला सहा महिन्याचा प्रोबेशन पिरियड असेल. या सहा महिन्याच्या प्रोबेशन पिरियडमध्ये ते तुम्हाला जे आहे तर ते ट्रेनिंग द्या जे आहे तर ते देणार आहे. मग आता एवढी मुलं अर्ज करतील, परीक्षा पॅटर्न नेमका कसा असणार आहे लक्षात घ्या. बघा चार वेगवेगळे विषय असतील. बघा नॉलेज ऑफ इंग्लिश लँग्वेज, इंग्रजी भाषा असणार आहे पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी. जनरल अवेअरनेस पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी. एलिमेंटरी अरिथमॅटिक पंचवीस प्रश्न पंचवीस प्रश्नांसाठी आणि रिझनिंग पंचवीस प्रश्न पंचवीस प्रश्नांसाठी. हा काय आहे अंकगणित म्हणा याला, अंकगणित टाईप येतील. आणि एकूण शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी. पहिला विषय इंग्रजीमध्ये असणार आहे आणि पुढचं ही जे जनरल अवेअरनेस अरिथमॅटिक आणि टेस्ट ही जी असणार आहे तर ही मीडियम ऑफ टेस्ट तुमची मराठीमध्ये असणार आहे. मराठी, इंग्लिश अशा दोन्ही भाषेत जे आहेत तर ते बघायला मिळते. प्रत्येक सेक्शनला फिक्स टायमिंग दिलेलं आहे, वीस मिनिटं वीस मिनिटं वीस मिनिटं वीस मिनिटं, तर अशी एकूण ऐंशी मिनिटं जे आहे तर ते तुमचं इथं कॅल्क्युलेट जे आहे तर ते केलं जाणार आहे. या परीक्षा द्यायची आणि याच्यानंतर तुम्ही जे आहे तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. भविष्यात कोणत्याही पद्धतीचे ऑनलाईन बॅचेस, टेस्ट सिरीज, मोफत लेक्चर याच्यासाठी तुम्ही आपले Infinity Spardha Pariksha Academy हे जे ॲप्लिकेशन आहे तर ते डाउनलोड केलं पाहिजे. तसेच तुम्ही आपल्या फॅकल्टीजला या दिलेल्या पत्त्यांवर भेट जे आहे तर ते देऊ शकतात. माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.